जय श्रीराम भावांनो, आजच्या नवीन व्हिडिओ स्वागत आहे. माझं नाव समाधान. आज बघू शकता आपण जॉबला निघालो. जॉबला निघालो, बाहेर बघतो तर काय खूप पाऊस, इतका पाऊस पडत होता ना, तर जॉबला जाण्याची ऑटो पण नाही ऑटो पण नाही भेटत नाही भेटत नसल्यामुळे अवघड कसं आपण बाहेर निघालो. निघालो तर ट्रेन पकडली. ट्रेन पकडली, पाऊस थोडा थोडा चालूच होता. इतकं खूप भारी वातावरण होतं ना, म्हणजे ट्रेनतून उतरलो. उतरल्यानंतर आपण बघू शकतो इतका पाऊस पडला होता ना बेकार. पण तरी पण कष्ट करत आपण साईडवर जाण्याचा प्रयत्न केला. पण साईडवर गेला गेला बारीक बारीक पाऊस चालूच होता. भिजत इतकं म्हणजे खूप त्रास होता, तरी पण पुढे पुढला नजारा येणार बघत होतो ना, इतका भारी वाटत होता ना. तर मी साईडवर जातो कारण बघत होता पूर्ण हिरवं हिरवळ असल्यानं एकदम भारी. गेटवर आलो. गेटवर आले आले लागेल पहिला सिक्युरिटी मागं आवाज दिला. आवाज दिला, बोला आयडेंटिटी दाखव. तर त्याला आयडेंटिटी दाखवली. तर त्यांना बोलला जावा, ठीक आहे. मग तिथून निघालो. तिथून निघालो निघालो डायरेक्ट आपल्या ऑफिसमध्ये पोहोचण्याचा चालत गेलो. पण पुढे पुण्याचा एवढा भारी नजारा असतो ना इथून पुढे, आज बघू शकता कसला भारी ना, एकदम पूर्ण जंगलामध्ये डोंगरमध्ये आपली साईट चालू असते. आणि ह्यांच्याबद्दल काय बोलू शकतो, म्हणजे इतकं म्हणजे डेली साफसफाई करतात, म्हणजे खूप डबल घाणच होणार ना. नंतर नंतर पुढे चालत चालत गेला तर आपल्या साईडवर पोहोचलो. साईडवर आज काही काम नव्हतं. काम नसल्यानं आपण तसंच बसलो, थोडंफार काम केलं. हे आमचे मित्र आहे.